खुश का?
तुम्ही
खुशी कंट्रोल नाही होते.
मम्मी.
झालं झालं,
हे कट करायचं ना.
दुखतच नाही.
दुखत नाही का? तुम्ही घेणार आहे का? दुखत नाही.
मी तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k pritam यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला तर प्रियाची गुड न्यूज समजलीच आहे. तर प्रियाचे 3 मंथ्स कंप्लीट झाले होते आणि आपल्याला त्या 3 महिन्यांच्या आत ब्लड प्रोफाईल करायची असते. ANC profile आपल्याला आपण त्याला बोलतो प्रसूतीपूर्व तपासणी. यामध्ये बऱ्याच काही टेस्ट येतात, जसं की पूर्ण म्हणजे ब्लड चेक केलं जातं, त्यानंतर युरिन टेस्ट केली जाते, त्यानंतर HIV taste केली जाते, असं बरंच काही येते. तसं तुम्हाला प्रिया सांगेलच. प्रिया एक तर इंजेक्शन घ्यायला खूप जास्त घाबरते आणि तेच मी आज तुम्हाला दाखवणार होतो की बघा प्रियाची काय हालत झालेली इंजेक्शन घेताना. तर आता आम्ही तुम्हाला तो तसं पुढे व्हिडिओ दाखवूच. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचं रिझन हा एक फनवेमध्ये तर आम्ही बनवलाच आहे, बट ANC profile का केली जाते आणि त्याच्याने आपल्याला काय समजते हे पण तुम्हाला प्रिया थोडक्यात सांगेल, है ना प्रिया?
येस.
ती थोडीशी बिझी आहे आता, कारण आहे ना तिला सगळे कॉंग्रॅच्युलेशन्सचे मेसेज येतात ना, मग ती त्यांना रिप्लाय देते. सो हां, त्यापूर्वी एक मी तुम्हाला सांगितलेलं बघा, आमचं जेव्हा जेव्हा मला प्रियाने सांगितलं की ती प्रेग्नंट आहे आणि आम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेलो डॉक्टरांना भेटायला, तर तिथे कन्फर्मेशन दिलेलं आहे डॉक्टरने. त्यानंतर घरी आल्यानंतर माझी रिॲक्शन काय होती हे पुढे बघा.
लगेच नाही यायचं, मध्ये
खुश का?
तुम्ही
खुशी कंट्रोल नाही होते.
काय बोला काय
ये क्या है, ये क्या है?
येडे का हो तुम्ही थोडेसे?
Congratulations, congratulations.
same to you.
Minute.
जा तिकडं.
Congratulations Aade, congratulations. So finally yes, we are going to be a parents and you are going to be a mother.
येडेच तुम्ही जराशी, जा तिकडं.
Love you. पिऊ, तुला बोल, तुला काय पाहिजे खायला, तू सांग, सांग पटकन काय खायचं तुला.
एका दिवसात नसतं होय, खायचं.
अगं तरी पण.
मला इंजेक्शनची फार भीती वाटते. म्हणजे मी दुसऱ्यांना इंजेक्शन देते, बट मला स्वतःला घ्यायला जाम भीती वाटते, खरं खरं सांगते मी. पण आता नाईलाज आहे, आपल्याला घ्यावाच लागणार आहे, कारण की
इंजेक्शन नाही घ्यायचं, ब्लड सॅम्पल द्यायचंय तुला.
द्यायचं आहे, घ्यायचं आहे, TT पण घ्यावा लागणार आहे पुढे जाऊन, सगळं काही आहे.
ते तर आहेच.
मग आता माझं ANC profile करायचं आहे. ANC प्रोफाईलमध्ये ट्रिपल मार्कर वगैरे सगळं, ट्रिपल H वगैरे सगळं आहे. <laughs> हे कट करायचं ना.
हा,
मिस्टर मिस्टर झाला ना, मिनिस्टर नाही झाला.
मिनिस्टर नाही चालला.
तर ही ANC profile first ट्रायमिस्टरमध्ये केली जाते. फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणजे काय? Pregnancy मध्ये 3 पार्टमध्ये डिवाइड केलं जातं, फर्स्ट ट्रायमिस्टर, सेकंड आणि थर्ड. तर फर्स्ट म्हणजे सुरुवातीचे 3 महिने. त्या 3 महिन्यामध्ये ANC profile केली जाते. ANC profile काय केली जाते तर बाळाचे आणि आईचे जे आहे ते सर्व ओव्हरऑल जी हेल्थ आहे ती प्रॉपर आहे की नाही. परत त्याच्यामध्ये काय काय टेस्ट येतात तर HIV, hepatitis आणि CBC येतं, म्हणजे अशा भरपूर थायरॉईडसुद्धा येते. त्याच्यामध्ये आपल्याला सोनोग्राफीसुद्धा केली जाते की कन्फर्म करण्यासाठी की प्रेग्नंट आहे की नाही 3 मंथ नंतरच. जसं 12 वीक नंतरला एक फर्स्ट सोनोग्राफी असते, ती NCमध्ये केली जाते आणि सुरुवातीलाच, त्याच्यानंतरच आपला सर्व डाटा भरला जातो. हे करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की इन केस ऑफ जर कोणती मदर असेल, तिला न कळत, आता आपल्याला माहीत नसतं, आपण काही HIV नेहमी नेहमी करत नाही, पण आपल्याला समजा HIV आहे, हिपॅटायटिस आहे, जे काय असेल ते, किंवा थायरॉइड आहे, या गोष्टी काही पॉझिटिव्ह आल्या की ते बाळाला खूप रिस्की आहे पुढे जाऊन. तर आपल्याला बाळाचा जीव धोक्यात घालण्या अगोदरच आपण सर्व काही टेस्ट करणं खूप गरजेचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्या न चुकता त्या करणं गरजेचं आहे. आणि थायरॉइडमध्ये कसं कधी कधी Pregnancy राहत नाही, तर हार्मोन्स चेंजेसमुळे ह्या सर्व गोष्टी होतात. आणि जर समजा HIV कधी पॉझिटिव्ह असेल किंवा तर प्रिव्हेन्शनसाठी जर तर मदरला बाळाच्या प्रिव्हेन्शनसाठी मेडिसिन ऑलरेडी चालू करतात, म्हणजे बाळाला इन फ्युचर बाळाला प्रिव्हेंट करण्यासाठी ट्रीटमेंट केली जाते आणि त्या अगोदर ह्या सगळ्या काही टेस्ट केल्या जाते. तर ह्या खूप गरजेचं आहे. आणि त्यासोबतच बाळाचे पहिले हार्टबीट ऐकायला मिळतात आणि किती हार्टबीट आहे ते पण समजतं, खूप छान वाटतं. तर आता उद्या मी सकाळीच जाणार आहे टेस्ट करण्यासाठी, पुढे बघा. मला जाम भीती वाटतेय.
भीती वाटते का?
एकतर मी स्वतः स्टाफ नर्स असून मी स्वतःला घेण्यासाठी मी जाम घाबरते, खूप म्हणजे खूप घाबरते. इंजेक्शनचं माझं तेच झालं आणि आता याचं पण सॅम्पलचं पण तेच झालं.
नाही, मी तर इंजेक्शन देणार पण नाही, मी शब्द दिलेला डायरेक्ट.
आणि हा ट्रिपल मार्कर आणि ANC profile हे वेगवेगळं करायचं होतं. मग मी बोलली एकाच दिवशी करेल मी, कारण की एकदाच सॅम्पल घेतलं जाईल, मी डबल डबल प्रिक नाही करणार.
हा, डबल डबल टोचून घ्यायला घाबरती नवीन बाळाची आई.
हां. <laughs>
चला आता बघूया काय होतं ते मध्ये.
हां, बस.
आई गं, जाम भीती वाटते.
सो आलो आता आपण लॅबमध्ये ना.
हा.
भीती वाटते का तरी पण?
हो. सर्व बल्ब घेतले तुम्ही?
हो.
अय्या, 10 cc नाही घेणार आहे?
हां.
निडल लहान आहे ना पण.
आता एकामध्येच घ्यायचं आहे. एवढ्या टेस्ट पण आहेत ना.
हा, एकाच ह्याच्यात सगळं घ्यायचं आहे मग.
पण निडल छोटी आहे ना की 10 ccचीच आहे?
छोटी आहे.
हो, निडल 10 ccचीच प्रीतू.
काय नाही होत.
नाही, जाम दुखतं. ती मोठी निडल आहे, लहान घ्या प्लीज.
<laughs> काहीच नाही होत अगं, तसं तेवढा फ्लो आला पाहिजे प्रिया.
नाही हो. नाही, जाम.
ते जास्त दुखेल मग, कारण ब्लड एकदम हळूहळू येईल.
मग हा, हे दुखणार नाही, दुखतच नाही.
अय्या, हे किती मोठी निडल आहे मग.
मोठी वाढवू का?
दुखत नाही का? तुम्ही घेणार आहे का? दुखत नाही?
मी तर बिलकुल हात नाही लावणार आहे. तू रडती रडती डायरेक्ट. त्या दिवशी मी अशीच एक इंजेक्शन दिलं हिला, असंच इंजेक्शन दिलं, फुल रडत होती मोठमोठ्याने.
अय्या, प्लीज निडल लहान घ्या ना प्लीज.
अगं हळू, खूप टाइम लागेल प्रिया,
अहो, ती निडल खूप मोठी प्रीतू.
तुला समजणार सुद्धा नाही ते लागलेलं.
माझी बहीण खूप बारीक आहे, पटकन आऊट जात.
म्हणून जाड हे बरोबर आहे, एकदम जाड सुई मस्त.
अय्या, बघा किती मोठी निडल आहे. हळू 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 प्रीतू.
हां, हळू.
हा, काहीच नाही हे बघ, काहीच नाही, काहीच नाही,
हात थोडं पण हलवू नका.
आई गं. हळू हळू हळू.
हात हलवू नका तुम्ही.
अय्या, निडल लय मोठी प्रीतू.
काहीच नाही, काहीच नाही.
हात हलवू नका मात्र.
हात हलवू नको फक्त, का
आ
एक मोठा श्वास घ्या.
धरू मी हात? डीप ब्रीथ घे, ब्रीथ घे.
आ मम्मी,
झाला झाला.
झालं झालं
ऐकू, बापरे.
हात हलवू नका.
झालं झालं.
हात हलवू नका. आऊट गेले तर परत मग घ्यावं लागेल.
प्रीतू, लय दुखतंय खूप.
काय नाही, काय नाही, लगेच झालं हे बाय, झालं झालं, हे बाय सॅम्पल आलं बाय.
बापरे, नाही येते.
अगं एवढं भरलं ना मग येत आहे.
नाही येते प्रीतू, नाही येते.
तू हात नको हलव, हात हलवला तर प्रॉब्लेम होईल.
आई ग, मी हात नाही हलवला.
हात हलवला तू आणि तू हा, आणि
हात मागे गेला ना तर निडल बाहेर पडेल.
अय्या, माझ्या पायाला डायरेक्ट मुंग्या आल्या माहितीये का?
तू मग तसंच होतं, तू एक्स्ट्रा घाबरती.
काहीच काय 1 ml पण नसेल ते ना. <laughs> प्लीज छोट्या निडलने वाटलं तर दोनदा घेतलं चालेल, पण लहान यानेच घे. जाम दुखलं मला, नाही ते एवढं नाही दुखत.
आता आता कसं आहे बघितलं ना सगळ्यांनी,
माझी बहीण लहान आहेत ना प्रीतू, त्याच्यामुळे मग ती निडल मोठी झाली माझ्यासाठी, असा विषय झाला.
ते सांगतो सगळ्यांना असं वाटतं की मी जोरात दिलं आणि तू रडली होती, तर आता बघ असं आहे.
तुम्ही दिलं होतं खरं, माझ्या पायाला अजून मुंग्या नाही गेल्या माझ्या पायाच्या.
चांगलं आहे,
बापरे, जाम दुखतंय.
असंच पाहिजे. आता आई होणार आहे तर हे सहन करावं लागेल. हे हाताचं वरती ठेव प्रिया,
किती मोठं होल झालं बघा.
असा हात वरती ठेव. हा, व्हेरी गुड.
म्हणजे मला डबल प्रिक करण्याची वेळ आली साखर
शेवट जे लिहिलेलं राहतं ना ते राहतच.
नशिबात.
<laughs>
आता इकडून घ्या.
हा हो.
ते नाही का ते आपण हे लाव डायरेक्ट हे लावतो बघा, कॅप लावतो.
ते डायरेक्ट कॅप लावतो ते.
व्हॅक्युम
हा,
हां,
ते नाही.
त्यांनी कसं पटापट पटापट सगळे भरून जातात.
ते असलं तर ते खूप इझी जातं. हां, आता हे सेकंड अटेम्प्ट.
आता हे
थोडं इकडं
टोर्निकेट लावा.
हां, पहिला अटेम्प्ट फेल गेला पिऊचा.
हळू द्या एकदम, दम जरा दिले.
<laughs>
साईबाबा वाचव मला.
एवढं एवढं याने काय होतं का प्रिया?
हात खाली
प्रीतू तुम्हाला माहित नाही काय होतं, मला होतं ते.
तुला काहीच नाही होत.
हे इकडनंच येईल.
बघितलं ना, मला दोष देत होते सगळे की मी जोरात टोचला म्हणून. ती सगळ्यांनाच असं रिॲक्ट करते.
गप्प बसा तुम्ही, हळू दे बरं का प्लीज.
असं
आता हलवू नका.
हळू आहे तेव्हा हात नको हलवू.
ऐक साईबाबा. आ! मम्मी
आता बारीक निडल आहे प्रिया, काहीच करू नको, हलूच नको, हलूच नको.
जाम दुखलं पण. ऐक, येतंय का ब्लड? ब्लड येतंय का
हो हो, येतंय येतंय. पाय बरं किती मस्त.
ओके, सोडून
तर असं आता दोन्ही हात असे करून बसाय बस. <laughs>
सगळे?
म्हणून तुला इकडे बसवलं मी.
एक मिनिट, स्टिकिंग आहे.
हा, हे बघा किती ब्लड आलं तिथे.
कुठं?
एक तर माझं HB कमी आहे ऑलरेडी.
म्हणून तुला मी गुळ शेंगदाण्याचे लाडू खायला सांगतोय.
शेंगदाण्याने खूप ऍसिडिटी होते मला.
हा ते पण आहे.
मग
पाणी पिलं का खूप जास्त? सोनोग्राफी करायची आपल्याला. हा पिलं का?
हा
किती पिला?
पिले बाबा, आता जाऊ दे नाही. एक तर जास्त पाणी पिलं तरी मला उलटी येते डायरेक्ट.
<laughs>
एक साथ
दोन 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 हे करायचे तुला.
काय
2 लिटर पाणी प्यायचंय तुला. नाही, 1 लिटर, 1 लिटर पाणी प्यायचं आहे.
हे बघा किती हे झालं बघ मोठं. 10 ccची मोठी निडल असते प्रीतू, लवकर येत नाही.
मग त्याच्यातून लवकर ब्लड येतं प्रिया.
त्या वेनचा प्रेशर एवढा नाहीये सहन करायला एवढी मोठी निडल.
मग केवढा तुझ्या वेनचा प्रेशर? केवढा प्रेशर आहे तुझा?
माझे वेन लहान आहेत म्हणून लहानच मला निडल लागते आणि सिरिंज पण.
नको रडू, जाऊ दे. अगं आई गं. नको रडू, जाऊ दे.
मी आधीच बोललेले 10 cc मध्ये लवकर नाही, ज्याचे एकदम फुगलेले नस असतात बघा त्यांचे येते, हे माझं नाही येत नाही. मला तर HB पण कमी आहे.
माझ्यासारखं. जाऊ दे, आता बघू रिपोर्ट आल्यावर. 2 दिवसांनी रिपोर्ट येणार आहे.
2 दिवसांनी रिपोर्ट येणार आहे, मग डॉक्टरकडे जाणार आहोत आम्ही.
13 वीक्स झाले आज आणि आपल्याला 13 वीक्स नंतर ही पहिली टेस्ट करावी लागते, ट्रिपल मार्कर आणि ANC profile, ज्यामध्ये आईची स्थिती आणि बाळाची स्थिती या दोन्ही कळतात. तर अशा पद्धतीने आता आपण तिची पूर्ण तपासणी करून घेत आहे.
सो कसा वाटला तुम्हाला आमचा Vlog? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो अजून तुम्हाला काही Pregnancy बद्दल क्वेश्चन असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्याचं उत्तर देईल. बाय.